सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करतो संत गजानन महाराज नगरीत राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही करतो आहे आणि मी अभिनंदन करणार आणि आभार मानणार आहे महाराष्ट्र राज्यातील होतकरू मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष महाराष्ट्र शासनाने म्हाळा कमिटीवर ज्यांना चेअरमन केलं केंद्रीय राज्य कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा दिला असे आदरणीय प्रवीण भाऊ धरेकर जे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत आम्ही मागणी केली होती की बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या बॉक्सिंगचे मुलं आणि मुलींची स्पर्धा जिथे व्हावी आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात करताय तर राजमाता जिजाऊ कप त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी आपण महिलांसाठी करूया अशा प्रकारचं त्यांनीसुद्धा सूचना केली आणि त्याला मान्यता दिली मी त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो संत शेगाव नगरी गजानन महाराजांची आणि मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा मा जिजाऊंचं स्मरण करून तो कप आम्ही सुरू करतो आहे या महाराष्ट्र राज्यातून सांध्यापासून बांद्यापर्यंत पाचशे ते साडेपाचशे सगळे खेळाडू इथे हजर राहणार आहेत जे जिल्हा संघातून चाचणीतून इथे सिलेक्ट होऊन देतील त्या विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे त्यांना राजकीय क्षेत्रा सॉरी नोकरीमध्ये आणि सगळ्या ठिकाणी पाच टक्के आरक्षण असल्यामुळे त्यांचा तिथे खूप फायदा होणार आहे त्या दृष्टिकोनातून आपल्या इथून जिल्ह्यातील जे जे चांगले विद्यार्थी आहेत खेळाडू आहेत त्यांना या बॉक्सिंगबद्दलचं प्रेम वाढावं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही मोठी एक स्पर्धेचं आयोजन भव्य दिव्य आयोजन आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून शेगाव शहरात अशा प्रकारचं झालं नसेल इतकं चांगलं आयोजन प्रवीण भाऊच्या मार्गदर्शनात आम्ही इथे आज करत आहोत सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकरांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस क्रीडा मंत्री माणिकरावजी साहेब आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब रक्षाताई खळसे आणि अनेक केंद्रीय आणि राज्याच्या मंत्र्यांना आमंत्रित केलेलं आहे या विभागाचे सन्माननीय आमदार जे आमचे स्वागत अध्यक्ष आहेत आदरणीय संजयरावजी कुटेसाहेब त्यांच्या सहभागी होती महिलांसाठी त्यांनी काल मला खूप आनंद व्हायला बोलल्या अशा अपहणताई आमचे नेते आदरणीय ज्ञानेश्वर दादा पाटील हे सगळ्या मंडळीचं चांगलं सहकार्य आम्हाला इथे लाभलेलं आहे आणि विविध क्षेत्रातील या शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील सगळ्या राजकीय पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी सामाजिक काम केलं आणि खेळाडू क्रीडाप्रेमी जे आवार्डी आहेत अर्जुन अवार्डी असतील महाराष्ट्र राज्याचे छत्रपती अवार्डी असतील या सगळ्यांना इथे बोलवून त्यांचा यथोचित मान सन्मान करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि स्पर्धा किती तारखेपासून सुरुवात होणार आहे किती दिवस चालणार आहे त्या स्पर्धा नऊ तारखेला रजिस्ट्रेशन होईल दहा तारखेला ॲक्च्युली सकाळी स्पर्धा सुरू होतील दहा ते चौदा अशा प्रकारचा स्पर्धेचा फार चांगला कार्यक्रम इथे आयोजित राहणार आहे सकाळी जवळ जवळपास साडेआठ नऊला सुरू झाल्या की लंच ब्रेक राहील त्याच्यानंतर पुन्हा चालू झाल्या की संध्याकाळी आठपर्यंत एवढे सगळे बाऊट लागणार आहेत दोन सुसज्ज रिंग आमच्या इथे लागतील आणि पाण्यासारखा नेत्रदीपक असा सोहळा शेगावकरांना आणि जिल्हावासियांना बघायला मिळणार आहे